भारत विकास परिषद अमरावतीद्वारा मंगळवार 24 सप्टेंबर 2024 रोजी माऊली पॉइंट, दस्तूरनगर, अमरावती येथे राष्ट्रीय समूहगान स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी किशोर देशपांडे, जिल्हा संयोजक, स्वदेशी जागरण मंच, प्रमुख अतिथी संध्या टिकले, माजी उपमहापौर अमरावती, डॉक्टर प्रदीप इंगोले अमरावती, संजय रामावत कोषाध्यक्ष, शशांक देशपांडे संघटन सचिव हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन माया पवार यांनी केले. या स्पर्धेत अमरावती शहरातील अनेक नामांकित शाळांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेत CBSE Titans public school बडनेराच्या चमूला प्रथम क्रमांकाचे पारितोषिक घोषित करण्यात आले. बक्षीस वितरण सोहळ्यासाठी डॉक्टर प्रदीप इंगोले अध्यक्ष, अविनाश देशपांडे अध्यक्ष, प्रज्ञा प्रबोधिनी चंदू खानझोड संघाचे नेते ॲडव्होकेट अतुल भरद्वाज उपस्थित होते. स्पर्धेचे परीक्षण विकास केमदेव, वैशाली पांडे, अरुंधती मुंजे यांनी केले. मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. टायटन्स पब्लिक स्कूलच्या चमूत हैमी बोंडे, हृदया बोंडे, रुचा होले, ऋतिका रामटेके, स्वरा आंबेडकर, वैदेही खंडारे, कृपाक्षी कासदेकर, लावण्या खर्डे ह्या विद्यार्थिनींचा सहभाग होता. शाळेचे संगीत शिक्षक शैलेश बोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आपले गीत सादर केले. विद्यार्थींच्या या यशाबद्दल सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. शाळेचे प्राचार्य अजय चौबे यांनी विद्यार्थ्यांचे या यशाबद्दल अभिनंदन केले. शाळेची चमू विजयी होऊन आता नागपूर येथे विदर्भ प्रांत स्तरावरील समूहगान स्पर्धेत सहभागी होणार आहे. टायटन्स पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट उदय देशमुख, सचिव युवराज सिंग चौधरी, कोषाध्यक्ष डॉक्टर हेमंत देशमुख तसेच कार्यकारिणी सदस्य नितीन हिवसे, डॉक्टर पूनम चौधरी, पंकज देशमुख, विनायक गुहाड, गजानन काळे यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले तसेच त्यांना पुढील प्रांत स्तरावर सहभागासाठी शुभेच्छा दिल्या. Uttam Brahmanwade, the sting operation news, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.